मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत आणि या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आज हजारो बारामतीकर जे आहेत ते मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की बारामतीतला कसबा येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, किती लोक आज तुम्ही मराठा मोर्चामध्ये सहभागी होणार आहात आणि काय नियोजन असणार?
साधारण 1,500पर्यंत चारचाकी गाड्या, 500 ते 700 टू व्हीलर गाड्या अशा मिळून आम्ही सगळेजण मुंबईकडे कूच करतोय. साधारण 7,000 मराठा बांधव मुंबईकडे कूच करतायत आणि सगळे मिळून आम्ही साधारण इथून बरोबर 9 वाजता बारामतीतून आम्ही हलतोय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहे आणि आम्ही डायरेक्ट मोरगावला जाणार आहे. मोरगावला सगळ्यांचा चहा नाश्ता होईल आणि तिथून आम्ही जरांगे पाटील जिथं असतील त्यांच्यासोबत त्यांचं आंदोलन संपेपर्यंत आम्ही सगळे तिथं थांबणार आहे.
सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करतंय असं वाटतंय, काय भूमिका असणार आहे? जरांगे पाटील तर मुंबईमध्ये जाणार आहेत, तुम्ही किती साथ देणार आहात जरांगे पाटलांना?
आम्ही तर बारामतीकर पूर्णपणे 100% साथ देणार आहे. जोपर्यंत जरांगे पाटलांचा कोणताही आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही. आम्ही सर्वजण बारामतीकर एकाच वेळेस एकाच सगळेजण एकत्र एका ठिकाणी थांबणार आहे.
तुम्ही काय सांगाल, ज्या पद्धतीनं सरकार या भूमिकेकडे दुर्लक्ष करतंय, काय बघताय, कसं या मागणीकडे बघताय, सरकारची भूमिका कशी असायला पाहिजे?
नाही, आता सरकारची भूमिका एकंदरीत अशी असायला पाहिजे होती की मागायच्या अगोदर त्यांनी आम्हाला ते आरक्षण द्यायला पाहिजे होतं, तरी पण उशीर झाला आहे आणि जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आता कार्यक्रम राबवला आहे त्या पद्धतीने आम्ही बारामतीकर त्यांच्या पाठीशी आहोत आणि आमची जेवढी लोकं येणार आहेत तेवढ्या लोकांची उद्यापासून आरक्षण मिळेपर्यंत आम्ही मराठा क्रांती मोर्चा बारामती यांनी जेवणाची पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिक आता 7,000 10,000 एकत्र आमचा तर अंदाज साधारण 25,000 लोकं बारामतीतून निघणार आहेत.
तुम्ही काय सांगाल, गेली कित्येक वर्ष या महिन्यांपासून आंदोलन केलं जात आहे, उपोषण वेगवेगळ्या पद्धतीने झाली, पण तरी देखील सरकारनं या मागणीकडे दुर्लक्ष केलं आहे. अखेर मुंबईला जाण्याची वेळ का आली आहे?
सरकारने मराठ्यांना आजपर्यंत गांभीर्यानं घेतलेलं नाही. आजपर्यंत सरकारने प्रत्येक वेळेस मराठ्यांना फसवण्याचंच काम केलेलं आहे. जे काय आत्ता जरांगे पाटलांचं आंदोलन आहे हा एक निर्णायक क्षण आहे. आत्ता जोपर्यंत जरांगे पाटील मुंबईमध्ये आरक्षण घेऊनच माघारी येऊ ही जी त्यांनी भूमिका घेतली त्या भूमिकेला समस्त बारामतीकरांचा पाठिंबा आहे. आमच्या तालुक्याचे नेते असू नाहीतर सगळे मराठा समाजाचे आमदार खासदार असू, आमचा सगळ्या आमदार खासदारांना इशारा आहे, या मराठा आरक्षणाच्या मागणीकडे तुम्ही गांभीर्यानं घ्या. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण द्या. जर आम्हाला मराठा आरक्षण दिलं नाही तर इथून पुढे तुम्ही समाजाचा जरी असला तरी तुम्ही आमचे नेते असणार नाही. इथून पुढे जो आम्हाला आरक्षण देईल तोच या मराठा समाजाचा नेता असेल, ही आमची बारामतीकरांची भूमिका आहे.
तुम्ही काय सांगाल? नेत्यांचा विषय काढला म्हणून अजितदादा सातत्यानं सांगतायत की जरांगे पाटलांना समजवण्याचा प्रयत्न केला जातोय, तरी ते ऐकत नाहीयेत. तुमची काय भूमिका असणार?
सरकारने किंवा अजितदादांनी सांगण्याचा किती जरी प्रयत्न केला तर प्रत्यक्षात सरकारने भूमिका घ्यावी आणि अजित पवारनी सुद्धा ठोस भूमिका घ्यावी की मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, तरच लोक त्यांच्या पाठीशी राहतील, अन्यथा पाठीशी राहणार नाहीत. हा समाज मराठा समाजाचा आता ठाम निश्चय झालेला आहे की आता बदल होणार नाही. म्हणजे तिथं अजितदादा असो किंवा अन्य कुठले मराठा समाजाचे नेते असले तरी मराठा एकवटलाय हे आता सिद्ध झालेले आहे.
काय भूमिका आहे?
आता आमची मराठा समाजाची हीच भूमिका आहे की जे काय महाराष्ट्रातले आमदार खासदार मराठा समाजाचे आहेत त्यांनी प्रामुख्याने समाजाच्या पाठीमागं उभं राहावं, ह्या आंदोलनात सहभागी व्हावं आणि लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं, नाही तर मराठ्यांची मताचे तुम्ही विचार करू नका, अशी स्पष्ट भूमिका बारामतीकरांची आहे.
मराठा समाजातली भूमिका जी आहे ती येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव दाखवणार आहेत. तुमची काय भूमिका आहे? तुम्ही इथलं सगळं कामकाज सोडून मुंबईच्या दिशेने निघालात, काय सांगाल?
खरं तर या आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला गंभीर इशारा आहे की जोपर्यंत तुमच्या हातामध्ये होतं तो क्षण आतापर्यंत होता, आजही त्यांच्या हातामध्ये 25 तारखेपर्यंत, उद्यापर्यंत त्यांच्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. मुंबईत मराठ्यांचं वादळ पोहोचण्याच्या आधी जर सरकारने निर्णय घेतला तर ते त्यांच्या सुदैवाचं, त्यांच्या भल्याचं असणार आहे. त्याच्यानंतर परिस्थिती हाताबाहेर गेली त्याला संपूर्णतः सरकार जबाबदार असणार आहे. आणि मराठा समाज बांधव म्हणून सरकारला कळकळीची विनंती आहे की हे जे काही जरांगे पाटील आणि समस्त मराठा बांधव समाज रस्त्यावर उतरलेला आहे, इतक्या दिवस तुम्ही कधी सिरियसली घेतलेलं नाही आहे समाजाला, गृहीत धरलेलं आहे. इथून पुढं तुम्हाला मराठा समाजाला गृहीत धरता येणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि हाच संदेश जरांगे पाटलांच्या निमित्तानं मराठा समाजाला एक नवीन नेतृत्व मिळालेलं आहे, एक खमकं नेतृत्व, न झुकणारं नेतृत्व मिळालं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातला सबंध मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की मुंबईमध्ये मराठा पोहोचण्याच्या आधी तुम्ही निर्णय घ्या, तेवढंच तुमच्या हातामध्ये आहे, नंतर तुमच्या हातात काही राहणार नाही.
तुमची काय भूमिका आहे? कारण आता ज्या पद्धतीनं सगळे मराठा बांधव राज्यभरातले मुंबईमध्ये दाखल होत आहेत, बारामतीतली परिस्थिती पाहिली तर बारामतीतून देखील 25,000 सगळे मराठा बांधव होणार आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने पदाधिकारी जास्त आहेत. तुम्ही काय म्हणता?
नाही, नक्कीच ह्या पदाधिकाऱ्यांची भूमिका आता बाजूला राहून मराठा समाजासाठी हे सगळे लोक या ठिकाणी एकटवलेले आहेत. आजपर्यंत आपण बघत होतो की मराठे युद्धात जिंकत असत आणि तहात हरत असत, पण जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे आता हे मराठे युद्धातही जिंकतील आणि तहातही 100% जिंकतील असा आम्हाला आक्रमक चेहरा, आश्वासक चेहरा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की सर्व मराठ्यांना आमचं आव्हान आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, सर्वांनी रस्त्यावर या. आपला हा लढा आपल्याला यशस्वी करून दाखवायचा आहे. आणि सरकारला आमची एक विनंती आहे की आम्ही मुंबईमध्ये जोपर्यंत पोचतोय तोपर्यंत तुम्ही आरक्षणाचा निर्णय द्या, नाहीतर तिथून पुढे जी आम्ही भूमिका घेणार आहे ती सरकारला जड जाईल.
निश्चितपणे मराठा जोपर्यंत मुंबईमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत सरकारनं भूमिका घ्यावी, त्यानंतर जो आहे तो निर्णायक लढा जो आहे तो सरकारच्या हातामध्ये राहणार नाही आणि त्याची जबाबदारी सर्वस्व सरकारची असेल अशी मागणी किंवा अशी म्हणणं मराठा बांधवांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.